ज्ञानोबा माऊलींचं पालखीचं प्रस्थान आज पंढरपुराकडे झालेलं आहे आणि आज सकाळीच 6 वाजता माऊलींचा जो पालखी रथ आहे तो आळंदीमधून पुण्याच्या दिशेने निघालेला आहे. माऊलींचा पहिला विसावा ज्या थोरल्या पादुका आणि साईबाबा मंदिरावर असतो त्या ठिकाणी आज लाखोच्या संख्येने जे भाविक आहेत ते या साईबाबा मंदिरात आणि थोरल्या पादुकात येऊन दर्शन करतात. परंतु साईबाबा मंदिरामध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. ज्या पद्धतीने माऊलींची पालखी ती माऊलींच्या पालखीच्या स्वागतानंतर साईबाबा मंदिरामध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली असतील, साईबाबांच्या पादुका असतील, गणपतीचा जलाभिषेक असेल, असे अनेक विविध कार्यक्रम जे आहेत, पूजा अभिषेक केला जातो आणि या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला महाप्रसादाची व्यवस्था केली. माझ्यासोबत दरवर्षी भारतानंद सरस्वतीजी महाराजही या अभिषेकासाठी इथे उपस्थित असतात. महाराज, काय सांगाल नेमकं साईबाबांच्या मंदिरावर सुद्धा मोठ्या जल्लोषामध्ये वारकऱ्यांचं स्वागत करण्यात येतं आणि जल अभिषेक आणि या ठिकाणी पूजाविधी बी संपन्न केली जाते.
बिलकुल आज खूप आनंदाचा दिवस आहे. जसं आपण सांगितलं, संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हा जागतिक कीर्तीचा पालखी सोहळा आहे. महाराष्ट्रात तर अनेक पालख्या निघतात, पण माऊलींचा माऊलीच म्हटलेलं आहे सर्व संतांनी त्यांना, तर खरोखर माऊली आहेत. आणि अशा माऊलींच्या या सोहळ्यामध्ये आज आळंदीच्या ज्या साईबाबा मंदिरात देवस्थानकडून आमचे आदरणीय सुभाष नेलगे साहेब हे दरवर्षी हजारो लाखो लोकांना या ठिकाणी प्रसाद वाटप करतात आणि सर्व पूजापाठ विधी, माऊलींचा अभिषेक, तुकोबारायांचा, गणेशजींचा <coughs> आणि साईबाबांचा पादुका पूजन, तर हे खूप मोठी सनातन धर्माची सेवा आहे. तर मी Sudarshan मराठीच्या सर्व दर्शकांना मी सांगेल की ही खूप मोठी पर्वणी आहे. आणि Sudarshan marathi तर माऊलींचा सोहळा पूर्ण कव्हर करते सर्व लोकांना. हिंदी Sudarshan आहेच, पण आता खास करून marathi Sudarshanसुद्धा लोकांपर्यंत पोहोचतोय, marathi माणसापर्यंत. आणि हा सोहळा जागतिक कीर्तीचा आहे, माऊलींचा सोहळा. आणि आज साईबाबांच्या या मंदिरात जो आज पालखी निघाली सकाळी आणि पहिला पडाव, पहिला जो सकाळचा विसावा म्हणा याला, आणि समोरच माऊलींच्या पादुका आहेत आणि अशा ठिकाणी हे साईबाबाचं पवित्र पावन मंदिर, हे स्थान, जसं साहेबांनी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं, इथं रोज पूजापाठ, आरती विधी, शेजारती, धुपारती सर्व होतातच, प्रसाद वाटप होतो, सेवा कार्य समाजाची चालते. पण आज एक वेगळं चैतन्य या ठिकाणी का, तर इतके भाविक लोक, सर्व श्रद्धाळू लोक जे आहेत, तर एकत्र आल्यानंतर इथली जी अजून शक्ती आहे, सकारात्मक एक पॉझिटिव्ह शक्ती अजून वाढलेली आहे. आणि म्हणून देवाकडे आम्ही एवढेच प्रार्थना करू, अशीच सर्वांची शक्ती एकवटीत राहावी आणि येणाऱ्या काळामध्ये या मंदिराच्या निमित्ताने बाबा यांच्याकडून एक सनातन धर्माची सेवा, फार मोठी सेवा करून घेतात. बघा, आज लाखो लोक या मंदिराचा या लाभ घेतात, प्रसाद घेतात, दर्शन घेतात, म्हणजे ते आस्तिक बनतात आणि त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भक्तिभाव जागृत होतो. आज हे जर मंदिर नसतं, साहेबांनी या ठिकाणी मंदिर बांधलं नसतं, आज लाखो लोक आले असते का?
जसं माऊली जर या सोहळा सुरू केला नसता तर आज लाखो लोक आले असते का? तर अशी माणसं ईश्वरच साधू संत ऋषीमुनी यांच्याकडून काम करून घेतात. अशा परिवाराची देशामध्ये गरज आहे आणि तरच एक धर्म राष्ट्राचं एक रक्षण होईल. आणि म्हणून मी देवाकडे प्रार्थना करेल यांच्याकडून अजून यांना उदंड आयु आरोग्य ऐश्वर मिळो आणि एक सनातन धर्माची सेवा, संतांची सेवा, साईबाबाची सेवा, माऊली तुकोबाराय भगवान पांडुरंगाची सेवा या मंदिराच्या मार्फत काही वर्षापूर्वी या ठिकाणी स्थान हे निर्माण झालं आणि बघता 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 एखाद्या तीर्थधामासारखं हे आमच्या डोळ्यात देखत गोष्ट आहे. आणि याच्या पाठीमागं त्यांची जी एक भक्तिभाव श्रद्धा आहे आणि समर्पित भावना आहे, बिलकुल बिलकुल सर्व देवी देवतांचे, असं कुठलाही भक्त आला, देवी कुठलाही भगवान शिवशंकराचा, पांडुरंगाचा, देवीचा, गणपतीचा, हो रामाचा, कृष्णाचा, तर हे सर्व, कारण आपले 33 करोड देव आहेत आणि एक व्यापक दृष्टी आहे त्यांची.
आणि सर्व देवी देवतांचे मंदिरं सुद्धा या ठिकाणी
ते साईबाबांचं स्थान तर आहेच, पण याचा अर्थ दुसरे कुठलेच देव असं नाही की नाही नाही इथं सर्व देव साईबाबांच्या बरोबर अन्य सर्व आपले सनातन धर्माचे देवी देवता आहेत. ही खास या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मी सर्वांना आग्रह करेल, Sudarshan मराठीचे जेवढेही प्रेक्षक आहेत, दर्शक आहेत, तर आळंदीला जाताना हे साईबाबांचं स्थान आहे. आळंदी हे देवस्थान आळंदीच्या पूर्वीच पुण्याहून आळंदीला जाताना हे स्थान आहे. आपण नक्की या ठिकाणी या आणि दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला शिर्डीला गेल्याचं आणि दर्शन घेतल्याचं एक तुम्हाला एक समाधान मिळेल, मी पूर्ण खात्रीपूर्वक सांगतो.
निश्चितच निश्चितच साहेब, एकंदरीतच बघतोय की गेल्या अनेक वर्षांपासून आपण ही परंपरा, आपली दुसरी पिढी सुद्धा या परंपरेमध्ये सक्रिय झालेली आहे, कसं बघताय?
हे पहा, हे सर्व साईबाबांचे हे सर्व आशीर्वाद आहे. आणि ज्या ठिकाणी इथं एक साईबाबा मंदिर म्हणून आम्ही सुरुवात केलं होतं, आज ते मंदिराचं रूप साईबाबा देवस्थान ह्या रूपामध्ये कन्वर्ट झालेलं आहे. आज या मंदिराचं नावच लोकं म्हणतात देवस्थान आहे, साईबाबा मंदिर नाही. हे सर्व देव आहेत, त्याचं देवांचं स्थान आहे. तर साईबाबांच्या निमित्ताने साईबाबा या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. साक्षात साईबाबा या ठिकाणी बसलेले आहेत. साक्षात जे साईबाबांसंग जे सेवा केलेले आहेत ते भक्त हे शिर्डीवरून इथे येऊन या ठिकाणी यांना सेवा करत असतात. इथं सर्व अनेक देवी देवतांचं या ठिकाणी यांना आगमन झालेलं आहे. या ठिकाणी त्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आहेत, संत तुकाराम महाराज आहेत, त्यांची पाद्यपूजा केली जाते. विठुराया या ठिकाणी आहेत, त्यांच्यासंग आम्हाला त्याचाही आनंद घेता येतो, आम्ही त्यांची पूजा करत असतो. अष्टविनायक मंदिर आहे, संपूर्ण आहे ना ते गणेशांची आहे ना दिवसभर आमच्या आहे ना पूजापाठ चालू असते. या ठिकाणी दुर्गादेवी माताचं मंदिर आहे, त्यांचंही या ठिकाणी पूजापाठ चालू असते दिवसभर. आणि तसंच या ठिकाणी महाशक्ती असलेले दत्तस्थान या ठिकाणी आहे आणि त्यांचं फार मोठं आहे ना या ठिकाणी आहे ना एक एनर्जी या ठिकाणी आहे. तर आम्हाला अनेक या ठिकाणी मंदिरामध्ये आल्यानंतर ते अनुभव घ्यायचा आहे ना आम्हाला एक आनंद मिळतो. तर अशा ठिकाणी हे भक्तिसागर आज दिसतो या ठिकाणी.
निश्चित
ह्या भक्तिसागरमध्ये मी विलीन होऊन मला एक वेगळंच यांना आनंद मिळतो आणि एक एनर्जी मिळते आणखी, आणि आपण या देवस्थानसाठी आणखी काय मोठमोठे उपक्रम आपल्याला करता येतील.
निश्चितच अजून भाविकांसाठी काय मोठे उपक्रम करण्यात येतील हे. आणि खास विशेष म्हणजे आज या माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये ज्या कोते परिवारांनी साईबाबांची अहोरात्र सेवा केलेली आहे त्या कोते परिवाराचे सदस्य या ठिकाणी उपस्थित. ताई, काय सांगाल, कारण की मोठं भाग्य आहे, तुम्ही शिर्डीवरनं आलात आणि साईबाबांनी तुम्हाला बरोबर या संस्थांवर बोलवलं, कसं बघताय याकडे?
बिलकुल. म्हणजे आज आळंदी साईबाबा मंदिरमध्ये आम्ही सगळे आहो आणि एक कारण आहे की आज वारकऱ्यांबरोबर आम्ही पदयात्रा करणारे, तर हे कुठेतरी बाबांनी घडवून आणलेलं आहे. आणि बाबांची जी माऊली होती बायजाबाई आणि त्यांची आम्ही सहावी पिढी आहे आणि या सहा पिढीची जी सेवा आहे आज ती सेवा आम्ही इथून ह्यापुढे दरवर्षी आळंदीच्या साईबाबा मंदिरापासनं आम्ही पदयात्रा करू संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांची. आणि हे एक प्रथा आज सुरू केली आहे आणि मी बाबांकडे एवढंच प्रार्थना करणार की निरंतर ही सेवा आमच्या परिवाराकडनं घडून येऊ दे.
निश्चितच या ठिकाणी बाबांकडे सुद्धा संकल्प केला जातो आणि लाखो वारकरी या स्थानाला भेट देतात आणि त्यांच्यासाठी सगळ्या व्यवस्था या ठिकाणी या मंदिर प्रशासनाकडनं केल्या जातात. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.